नमस्कार मित्रांनो आपल्या चॅनल मध्ये स्वागत आहे नुसता पावस ही जात बाजूने जातोय बघा आपल्याला काय नुसतं टूर पितोय पंधरा दिवस पाऊस होता मित्रांनो पण का नाही झाडाखाली बल झालं नाही पाऊस आणि तिकडं पुण्या काय करायचं पावसाची बिल्डिंग पाणी थात्याच्या पाऊस नमस्कार नमस्कार मित्रांनो जनावर माग स्वागत आहे तुमचं आपल्या मध्ये पाऊस आज काय नाही बघा आज भारी भारी दिवस उगवला होता मस्त कडक होता आज बरं वाटलं बघा नमस्कार नमस्कार आपल्या चॅनल मध्ये स्वागत आहे बरका मित्रांनो थोडी जनावर सोडावात म्हणलं काय टाकायचे पाहिजे राव नुसता भरू बरु बरु बुरु बुरु भरुभरू येतोय नुसतं वल्या जनावर खाली नुसत्या जनावरा खाली दूध चार लिटर आणि भाऊ पंधरा रुपये आणि खुराकाचा व्हा त्यात तीनशे रुपये कसं शेतकऱ्याची वाट लागायची नाही त्याच्यामुळे म्हणलं आपण वैरेन वाचवा थोडी जनावर मोकळी सोडावत या आपल्याला बैल कसा आहे बैल कमेंट मध्ये सांगायला विसरू नका हा नातखोळा बैल आहे का नाही हे आहे बघा हा किती महिन्याचा असन तुम्हाला काय वाटते सांगा बरं कमेंट मध्ये कसा आहे गावतात दिसतोय का बैल हा रेसला नाही सर रेसला चांगले सातारा कोल्हापूर सगळे रेस जे काय आपल्याला ह्या बैलाच्या जोरावर तीन छाटा खोराक असते ह्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमच मिळून बरं का आला बाबा पाऊस मैस पुढे गेले मैस आहे महेश बाबा बाबा पाऊस पा। आला तर काय दमच नाही ढिलाच पडा ना असं वातावरण आहे बघा मित्रांनो आपल्याकड कस आहे ढग आता बघा मित्रांनो दोन दिवसांनी आज सर काही नक्षत्र निघते पावसाळ्यातलं हलिया हाली हलिया का पाऊस टूच तो काय म्हशी जाते पावसाची गरज असते बघा पण काय नाही मस्त पाऊस आता झिम चालू झालाय बघायचं का तुम्हाला हे कुठून आलाय बघा हे कुठून पाऊस आलाय हा आतापर्यंत ऊन होत बघा हा आता पाऊस यायला लागलाय गार लागतय बघा लय गार लागते, लागते। तुम्हाला सांगतो गस्त नो वीस दिवस झाला आमच्याकडन नुसती झिम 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 पाऊस यायचा आज थोडा टप टप यायला लागलाय बघा आपला बैल बघा मित्रांनो व्यवस्थित बघा गिरणाई असलं तर सांगा ही बैल आपल्याला तिकडं द्यायचं आहे बघा रेसला पळवायचा आहे जवळजवळ वर्षाचा खोंड आहे आता काई -काई एक, ते त्याला आपण काय काय चालत असतो माहिती आहे का सकाळ संध्याकाळ मिळून एक दोन तीन छटक खोराक मांडित असतो बघा त्याची आपण देखभाल चांगली घेत असतो बघा मित्रांनो ह्या गायचं खोंड आहे गाय बिल दुधाची आपली काय सांगायची तुम्हाला तीन लिटर दूध देते बघा दोन टायमाच मिळून माहितीये का अशी दुधाची गाय कुठेच भेटणार नाही आणि गायला फॅट म्हणतात तर दोनच्या आसपास बसते हा नात खोरा गाय आपले ही घरची गाय खात्री कायची बघा कोणाला घे तर लय भारी गाय ही जवळजवळ पण पन, पंचवीस तीस रुपये व्हायच दरवाज्या हिच्या गायीचं दुधाचं माहिती आहे का खोराखाल जाते त्यातलं शंभर एक रुपये शंभर दीडशे जाते तर आणि ती मैस आहे बघा भारी मैस आहे मैस बी एकायची बघा काय जनवराचं खरणार राव वाट लावली सगळी शेषणानं पाच रुपयाचं अनोदन कशाचं अनोदन कशाचं काय मित्रांनो वाट लावी धंदायत सगळं फसवा बाजार बाजारही राव मित्रांनो आपल्या रानात ककडी लावली बघा तो बागा का दोन मिनिटातच घेऊन जातो तुम्हाला ककडीच्या जा रानात हलया हाल्या हाल्या तुला चारा सोडले फिराय नाही हा बघा आपली म्हैस किती बाहेर बघा बर बोलल की माघारी आली का नाही माणसं ऐकत नाही रा माणसाच आजकाल जनावर लय ऐकायच बघा आपले आज्ञाधारक जनावर गेला पाऊस दोन चार पडलं की पावसाचं कामच संपलं अरे रे पाऊस तिकडं सांगली सातारा तिकडं नदा नद्या फुल झाल्यात घरात पाणी लोकांची खाया पियाची पंचायत कोणाला काय पाण्याची पावसाची गरज आहे गर पण तिकडं पाऊस आणि आपल्याकडे म्हणलं काय नाही वाट ला पाऊस आहे आपल्याकडं घर कोणाचा असं भाव मला घर दाखवत असा सीसीटीव्ही कॅमेरा आहे लोकांचं घर आहे आपलं नाही आपलं साधच घर आहे राव कुठं पैसे खर्च करत बसता दहा पंधरा लाख बरं आहे आपली गरीबाची झोपडी आपण गरिबाचे झोपडे मस्त आता पोट भरायला लागल्यात बघा जनवारांची आपल्या मित्रांनो सगळं खरं आहे बघा पण तुम्ही कमेंट करीत नाही बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण व्हिडिओ कुठनं बघतात का ते कमेंट करायला विसरू नका की आमचं वडाचं झाड बरं काही जुनं झाड आहे आम्ही लहान होतो तोपासून झाड येते आम्ही लहान का आमचं वडील आजोबा लहान होतो झाड आहे ती पण त्याला पाणी कोण घालतंय उन्हाळ्याचं तरी पण कसं बघा सुपरहिट आहे गार नसतं आज काय दुपार म्हणून बाजारासाठी ककड्या तोडायच्यात पण काय पाऊस ककड्या तोडीन म्हणून तोडून देईन म्हणून सांगता येत नाही बघा काय खरं आहे बाई जनावर थोडी मोकळी सोडली का पाय मोकळा होतो त्यांचा दुसरं काय तुम्ही कुठून बघता ते कमेंट करा विसरू नका मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट मोस्ट इम्पॉर्टंट कमेंट करा कमेंट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा गरीबाचा चॅनल आहे हो मोठमोठ्या चॅनलला तर काय देत कंटेंट नसल्या तरी लाईक करते लोक आणि आपल्या गरीबाच्या चॅनल आवड आहे हो आपली किती दहा बारा हजार सबस्क्राईबर झाले तर तशी टाइम कम्प्लीट झाला आपल्याला पेमेंट पे बी चालू होईल झालंय बरं का मित्रांनो आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आज काय पाऊस लाईट तर गेली वा कुठे करायची होती जनावरांना नमस्कार मित्रांनो नमस्कार एकदा फेस स्कॅम चालू केलाय बघा घरच्या गायची कारूड आहे बघा ही एक दुप्पत झाले ती तिचा काय नाही राव परवड चार लिटर दूध दिले कस जनावराने कसं मासायचं कसं व्हायचं शेतकऱ्याचं अवघड आहे बो पाऊस याय लागलाय बघा आता तुमच्याकडे आहे का पाऊस कधी पस नाही कमेंट मध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट वारं सुटते पाऊस जातो उडून वारे भर हो हलिया हाल्या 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 चालला बाबा आतापर्यंत उन्हात तापला चांगला आता दुपारून पाऊस चालू झालाय हलिया हलया आयत खाऊ नको ट्रिक हलिया हाल्या कि सरा सोडलं की तिकडं पळायचं कमेंट करा मित्रांनो कमेंट करा आपण कुठून व्हिडिओ पाहतात ते तुमचे काय का पाऊस आता पाऊस चालू झाला बघा आणि आता मोठमोठे थेंब आहेत बघा आला आला वारा संगे पावसाच्या धारा आठवण करा सया निघाल्या सासुरा सया निघाल्या सासुरा लहानपणीच माझं आवडतं गाणं मित्रांनो एक वेळेस मी ना आकाशवाणी पुणे केंद्रावर फोन लावलेला होता हाय खू आता आय ते गावात खा वाटतंय सराय सोडले सोडलंय कसलं मस्त पैकी तर मित्रांनो आहे ना आकाशवाणी पुणे केंद्रावर फोन लावलेला मी आणि हे गाणं म्हणून दाखल होत लय भारी दिवस राहते आकाशवाणी पुणे आकाशवाणी धाराशिव केंद्र बीड केंद्र नाईन्टी थ्री पॉईंट फाईव्ह रेड एफ एम रेडू मिरची जळगाव केंद्र रेडिओ मध्ये वेगळीच माझ्या होती बघा मित्रांनो आजकाल आहे मोबाईल नाही ना काय नाही आता काय विशेष वाटत नाही पण कसं काळाची गरज आहे त्याच्याबरोबर चलणं महत्वाची गोष्ट आहे आता आता मित्रांनो गुरुवारी गुरुवार शुक्रवार त्या दोन दिवसामध्ये आरदडा नेतात मराठी भाषेत सांगायचं झालं तर म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण आसाळ का आसाळ का म्हणतात त्याला म्हणजे कसं असं टप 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 पाऊस येणार निघून जाणार आणि हित मग दाखला पूक आणि थोरला पूक ह्यात कसं असायचं मित्रांनो नुसती फिस फिस नुसती फिसफीस नुसती फिसफीस अहो मित्रांनो आपला काकडीचा प्लॉट आहे अक्षरशः बर्बादी झाली बघा या काकडीच्या प्लॉट पंधरा दिवसात पंधरा वीस दिवस झाला आज सूर्याचं दर्शन घडलं मित्रांनो नाही तर काय नाही नुसतं दिवस उघडला की काकडीच्या नानात जायचं काकडी तोडायची आणि बाजारात घेऊन जायचं आणि भाव बी नाही हो आता तुम्हाला सांगतो मुंबईला मार्केट मध्ये तिला पाच रुपये सहा रुपये किलो शेतकऱ्याची कशी वाट नाही व लागायची सांगा बर म्हणजे शेतीच कस झालंय बार का पैसे होत्या तो पण ते आपल्या हातात नाही भावाच आपल्या हातात नाही हो सगळ्यात महत्वाची गोष्ट ही झाली आता दुधाची तुम्हाला मी मगापासून सांगतो आपली गाय चार लिटर दूध दिली चार लिटर द खुराक जात शंभर दीडशे रुपयाच नावे शेती काय लागायची पाणी साफ करतो बरं का मोबाईल भिजायचा र आपला या लाईवच्या नादात मित्रांनो कमेंट करा कडे आपल्या व्हिडिओला कमेंट करा आपण कुठून बघता येते शेतकरी पुत्र बघा आपण आपण काही भाषा बारी वापरत नसतो गावाकडची भाषा असते आपली ते माहिती तीग का बुक किती ती कुठे गेले कुठे गेले माहिती का बिग बॉस मराठी बिग बॉस आता आपल्याला काय तशी अपेक्षा नाही आपली जानवर ती सांभाळायची कुठं बिग बॉस करीत बसता पण ती कुणाच नशीब कधी उघड ती सांगता येत नाही मित्रांनो बुकीत ती उघड फुलीन अवघड पण ना मित्रांनो हालिहा तू बाबा आता तिकडे जातो हाल्या का जातो मित्रांनो पाऊस चालू आहे

आपल्या गरीबाच घर गर। कुठे दहा पंधरा लाख रुपये खर्च करून बरला बांधावा हे आपलं बरं आहे घर मस्त पैकी हवं का तस काय टाका काय घरात फडशी मस्त पैकी फ्रीज आहे लाईट आहे काय करायचंय रोगच दहा पंधरा लाख रुपये खर्च करून शेतकऱ्याला परवडतंय का हल्ली हो आता आयतच गावात खायचं का तिकडच जातो मित्रांनो हलिया हल म्हटलं खाते चेर चेअरचे घास मजाच लावली राव तिकड बघा आपला गोरा भेजलो राव फुकटचे फकट आडूश्याला आलय बघ आता हम्म काय बटन तुटले शर्टाचं बी कामात असलीच कापड गालावं लागतात तो तुम्ही म्हणता काय ही बैगंधी काय पण तसं काय नाही बरं गैगंधी भेगंधी काय नाही कामात कसली बी कापड गालावं लागते तो शेतकऱ्याचा अवघड आहे चांगले कपडे घालून कुठे मग पुन्हा बेजारी होते गावायला कपडे घालाय सांगा बरं मग अवघड होते आता आज पावसाने चांगलं मनाव घेतले बघा आपण व्हिडिओ कुठून बघतात ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट वातावरण कसं आहे पण मित्रांनो एकच कस नंबर कसं आहे लोकेशन वगैरे वगैरे टॉप मध्ये एकदम फर्स्ट क्लास जनावर लय मजा चरायला था नादच ना तुमच्याकडे आहे का पाऊस पाऊस कसा पडतोय बघा लाईव्ह पाऊस मित्रांनो तारदाडा निघल्यात बघा त्याला आका म्हणतात काय होत आहे मित्रांनो कधी कधी लाईव्ह आपलं बंद जरा रेंज कमी जास्त होती बघा पावसा